मित्रांनो, सरदेसाईंच्या वाड्याकडे जायसाठी आपल्याला शिव सहासष्ट नंबरचा हायवे सोडून इथनं सरळ आत जायचं आहे. आता इथं समोर लिहिलेलंच आहे बघा बोर्ड वगैरे, श्री भैरगिरी भवानी मंदिर शृंगारपूर आणि कसबा. इथं कसब्यामध्ये आल्यानंतर आपल्याला सहासष्ट नंबर हायवेवरती चढल्यानंतर कसब्यामध्ये आत वळल्यानंतर सरळ पुढं आत गावात जायचं आहे. किमान एक ते दीड किलोमीटर अंतर आहे. तर इथं मेन चौकात आल्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांचं मोठं असं स्मारक आहे, त्याच्या पाठीमागं जायचं आहे आता आपल्याला. आणि ते काय काय नशीब आहे, क्लच केबल तुटल्यामुळे गाडी ढकलत जायची वेळ आलेली आहे. ते असं मोठं स्मारक आहे इथं छत्रपती संभाजी महाराजांचं. मी पाठीमागच्या वेळेला जेव्हा आलतो त्यावेळेलाही बांधायचं चालू होतं दोन हजार एकवीसच्या आसपास. तर सरळ स्मारकापासून पुढं आलं की हा स्तंभ एक लागतो. ह्या स्तंभाला नाव आहे श्री छत्रपती संभाजीराजे पथ म्हणून. तर इथनं आज जायचं आपल्याला. फेस पडला गाडी ढकलून, कवा आता केबलवाला येईल तवा. हां, इथं आत सरदेसाईंचा वाडा आहे. आणि तसं ह्या वाड्याची जागा भरपूर मोठी होती जुनी. आता नंतरच्या काळात इथं भरपूर बदल झालेत. हे वाड्याचे काही अवशेष आहेत बघा, हे दोन खांब आहेत. जशी की पहिली जुन्या काळातली एंट्री असायची तसं इथं दोन खांब आहेत. म्हणजे इकडंपर्यंत हा पसरलेला वाडा होता पहिला. आता साडेतीनशे वर्ष होऊन गेली या गोष्टीला.
नमस्कार मित्रांनो, मी Amol Gurav बत्तीस शिराळ्याचा. आता बत्तीस शिराळा गावाचं नाव अगोदरच सांगण्याचं मागचं कारण म्हणजे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळून जाईलच. आज आपण आलेलो आहे संगमेश्वरमध्ये, कसबा गावात सरदेसाईंच्या वाड्याच्या इथं. छत्रपती संभाजी महाराजांना घात करून जेव्हा मुकर्रब खानाने त्यांना कैद केलं होतं त्यावेळी ते या इथं सरदेसाई वाड्यांच्या इथं थांबले होते. मुळात हा वाडा जो तुम्हाला पाठीमागे दिसतोय तो काय जुना मेन सरदेसाई वाडा नव्हे, हा नंतरच्या काळात बांधलेला वाडा आहे. मूळ जो महल होता सरदेसाईंचा हा भरपूर मोठा होता. हे जे आत्ता जे स्ट्रक्चर तुम्हाला पाठीमागे बांधलेलं दिसतंय ते काय मूळचं वाड्याचं स्ट्रक्चर नाही, हे नंतरच्या काळात बांधलेलं आहे. वाड्याचे अवशेष जर बघायला गेला तर ही अशी दगडं वगैरे जी साईडला पडलेली ही वाड्याच्या अवशेषातली दगड आहे. या साईडला पण तुम्हाला थोडीफार दिसून जातील. तर अशी बरीचशी आजूबाजूला पडलेली जी वाड्याचे अवशेष आहेत ती इथं बघायला मिळतीलच तुम्हाला. लोक असे म्हणतात की chatrapati sambhaji maharaj आंना सरदेसाई यांच्या वाड्यात कैद करण्यात आलं, तर संपूर्ण सत्य तसं नाही, सत्य जरा वेगळं आहे. त्यांना इथून एक ते दीड किलोमीटर लांब नावडी बंदरावरती अटक करण्यात आली होती.
तर इथनं ते थोडंसं लांब आहे. ज्यावेळी इथं माहिती पोचली त्यावेळी महाराज तिकडे गेले होते नावडी बंदराकडे, तर तिथं अटक झाली होती. तिची माहिती तुम्हाला मी संपूर्ण देतोच. त्याच्या अगोदर ह्या वाड्याची थोडक्यात माहिती सांगायचं झालं तर हा वाडा कसबा येतो येतो. कसबा म्हणजे ज्यावेळी ज्या काळी राजे महाराजे ज्या ठिकाणी थांबायचे किंवा वास्तव्य करायचे थोडा काळ, त्या ठिकाणाला कसबा पेठ वगैरे असे म्हणायचे. त्या काळची जी मोठी बाजारपेठ असायची त्याला कसबा पेठ म्हणायचे. त्यामुळे इथं कसबा नाव आहे याचं. आणि सरदेसाईंचा वाडा हा इथला जो महसूल आहे, म्हणजे तुम्ही पन्हाळ्यापासून ते प्रचितीगडापर्यंतचा जो एरिया येतो तो सरदेसाईंच्या ताब्यात येत होता महसूल गोळा करण्यासाठी. त्यामुळं सरदेसाईंचा वाडा हा मोठ्या प्रमाणात इथं प्रचित होता त्या काळी. दोन दगडी खांब तुम्ही पार करून आत आला की इथं असं पाठीमागं जरा झाडे आहे, जरा पडझड झाल्यामुळे इथं झाडे वगैरे येतात. तर इथून सुरुवात होतो तो वाडा. तर तुम्हाला ते दाखवतो. ही समोर जो आतमध्ये दिसतो तो एकदम वाडा आहे आणि ही आजूबाजूला जी दगडं वगैरे दिसतात तुम्हाला ही सगळी पडझड झालेली आहेत जुन्या काळची. त्यामुळे वाडा भरपूर असा भव्यदिव्य असणार आहे. भरपूर एरिया हा कॅप्चर करत होता त्याच्या त्या महसूल विभागात. त्यामुळे वाडा भरपूर मोठा असणार आहे त्या काळाचा. इकडे दगड वगैरे आहेत आणि हा असा संपूर्ण वाडा आहे. तर आता ही आपण वाड्याची पाठीमागची बाजू बघत चाललेलो आहे. ही नंतरच्या काळात चिऱ्याचं जे बांधकाम केलं होतं ती इथं दिसून येईल. पत्रा वगैरे लावला म्हणजे शंभर टक्के त्या काळी तर पत्र वगैरे नसायचंच. तर ही वाड्याच्या आपण साईडच्या बाजूनं ही इकडं जी दिसते ती सगळी मागची बाजू आहे, ही सगळी पाठीमागची बाजू आहे. म्हणजे अर्थात त्या काळी जो वाडा होता तो भव्य दिव्य असा होता, मोठा होता, हा काय एवढाच नव्हता. तर ही नंतरच्या काळातलं सगळं बांधकाम आहे इथं दिसतंय ती. तर मूळ प्रश्न असा आहे की chatrapati sambhaji maharaj ज्यावेळी इथं आले, म्हणजे सरदेसाई वाड्यांच्या इथं जेव्हा chatrapati sambhaji maharaj थांबले होते, तर ते संगमेश्वरमध्ये सरदेसाईंच्या वाड्यात का आले होते, कशासाठी आले होते, ते काय कोणत्या कारणासाठी इथंपर्यंत येऊन पोचलं होतं, ती माहिती अगोदर घेऊया आपण. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यानंतर बारा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला chatrapati sambhaji maharaj हे आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.
स्वराज्यात महाराजांनी वतनदारीची प्रथा पूर्णपणे बंद केली होती. पण गणोजी शिर्केंकडून वारंवार स्वराज्यात वतनदारीसाठी मागणी व्हायची. ती मागणी थांबावी म्हणून
महाराजांनी शिर्के घराण्याला अगोदर शब्द देऊन ठेवला होता की गणोजी शिर्केंना ज्यावेळी मुलगा होईल त्यावेळी त्यांना वतनदारी देण्यात येईल. पण महाराज हा शब्द वारंवार टाळत होते. टाळायचं कारण असं की महाराजांना पहिल्यापासूनच पसंत नव्हतं की वतनदारी कोणाला द्यावी, वतनदारीचे ते विरोधात असायचे कायम. तोच वारसा chatrapati sambhaji maharaj पुढे घेऊन चालत होते, तेही त्याच मताचे होते. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जीवलग हे कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे एकदम जवळचे मित्र. हे फारसं आजूबाजूच्या लोकांना पटत नव्हतं किंवा ते अंतर्गत कलह वाढत होते. एकेकाळी कवी कलश शृंगारपुरावरती हल्ला चढवतात, शिर्क्यांच्या बरोबर त्यांची चकमक होती, पण त्यामध्ये कवी कलशांना हार पत्करावे लागते व व कवी कलश शृंगारपुरातून थेट खेळणागडावरती जातात. खेळणा म्हणजे आत्ताच्या काळातला विशाळगड.
ही बातमी छत्रपती संभाजी महाराजांना कळते व छत्रपती संभाजी महाराज थोडे पेचात पडतात की आता काय की एकीकडे शिर्के घराणे, जो की गणोजी शिर्के हे त्यांचे मेहुणे, राणी येसुबाईंचे भाऊ म्हणायचे, आणि एकीकडे स्वराज्यासाठी लढणारे कवी कलश. या विचाराने छत्रपती संभाजी महाराज थोडे विचारात पडले. पण महाराणी येसुबाईंनी त्यांना स्पष्ट करून दिले की स्वराज्यामध्ये कोणतेही नाते नाही, स्वराज्याचा शत्रू तो सर्वांचा शत्रू, त्यामुळे कोणतेही नाते न बघता तुम्ही स्वराज्याचे काम पूर्णत्वाला न्या. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी शृंगारपुरावरती चाल करून शिर्क्यांना तिथनं ताणून लावलं पहिल्यांदा, आणि शृंगारपूर रिकामी करून थेट पोचले खेळणागडावरती, म्हणजेच विशाळगडावरती. विशाळगडावरती जे एक दोन दिवसाचे काम असेल ते आटपून एक दोन दिवसामध्ये ते पुढे पन्हाळगडावरती पोचले. पन्हाळगडावरती त्यावेळीचे सरसेनापती होते मालोजी घोरपडे, म्हणजेच मालोजी बाबा. महाराज पन्हाळगडावरती आहेत ही बातमी तिथे कोल्हापुरात तर ठोकून बसणाऱ्या मुकर्रब खानापर्यंत पोचते. आणि ही मुकर्रब खानाकडे माहिती पोचवणारं दुसरं तिसरं कोण नाही तर ते गणोजी शिर्केच, घरातलीच व्यक्ती दगा देऊन मुकर्रब खानाला मिळालेली होती. त्यांनी ती बातमी दिली की छत्रपती संभाजी महाराज पन्हाळ्यावरती आली ती. आता मुकर्रब खान कोण तर कुतुबशाहीचा शेख निजाम, त्याला औरंगजेबानं मुकर्रब खान ही पदवी देऊन मान देऊन अगोदरच हरभऱ्यावर चढवला होता. त्यामुळे मुकर्रब खान अगोदरच असा म्हणजे डाव धरून बसला होता की मी काय पण करून छत्रपती संभाजी महाराजांना पकडणारच, असं म्हणजे त्यानं मनात ठामच करून ठेवलेलं. असा हा पुळका आलेला मुकर्रब खान होता. इतक्यात रायगडवरून पन्हाळगडावरती एक बातमी येते की एतिकात खानाचा हल्ला रायगडवरती होणार आहे. त्यामुळे महाराज दुसरा तिसरा कोणताही न विचार करता रायगडकडे रवाना होण्याचा निर्णय घेतात. आणि महाराज विचार करतात की जर वाईमार्गे रायगडकडे जाण्याचा <clears throat> जायचं ठरवलं तर वाटेमध्ये मुघली छावण्या भरपूर आहेत. त्यामुळे महाराज असा निर्णय घेतात की जिकडनं आपण आलेलो आहे म्हणजे खेळणा मार्गे samgameshwar करून रायगड असं जाण्याचा निर्णय ते आलेल्या वाटेने मागे जाण्याचा निर्णय घेतात. <clears throat> आणि ज्यावेळी महाराज संगमेश्वरमध्ये पोचतात खेळणा मार्गे, त्यावेळी गणोजी शिर्के मुकर्रब खानाला सगळी माहिती देतो की महाराज संगमेश्वरमध्ये सरदेसाईंच्या वाड्यावरती थांबलेले आहेत. ही बातमी मुकर्रब खानाला कळताच तो दीड दोन हजार सैन्य काय असेल ते गोळा करून गणोजी शिर्केच्या मदतीने खेळणा मार्गे मधल्या मधल्या वाटेने महाराजांच्याकडे यायला निघतो. पण इकडे छत्रपती संभाजी महाराजांनाही कळतं की मुकर्रब खान आपल्यावरती चाल करून येणार आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांना असं वाटतं की तो वाई मार्गे येईल. त्यांना हा त्यांना गणोजी शिर्केने केलेली फितुरी नाही लक्षात आली. त्यामुळे महाराज निश्चिंत होते की त्याला यायला पाच ते सहा दिवस तरी लागतील. पण मुकर्रब खान हा मधल्या वाटेने येत होता. तो दोन ते तीन दिवसातच संगमेश्वराला पोचणार होता. तो सैन्य घेऊन निघालेली बातमी पन्हाळगडावरती मालोजी बाबांना पोचते. मालोजी बाबा कुठल्याही वेळेचा विलंब न करता थेट आडव्या तिडव्या मधल्या वाटेने काही पण करून छत्रपती संभाजी महाराजांजवळ पोचतात, तेही मुकर्रब खानाच्या अगोदर, व महाराजांना सावध करतात की मुकर्रब खान मधल्या वाटेने आपल्यावरती चाल करून येणार आहे, आपल्यातल्याच माणसांनी गद्दारी केलेली आहे. गणोजी शिर्केंनी त्यांना मधल्या वाटेचं पूर्ण माहिती दिलेली आहे आणि तो त्यांच्यासोबत तुमच्यावरती हल्ला करण्यास येत आहे. अशी ही सगळी माहिती मालोजी बाबा छत्रपती संभाजी महाराजांना देतात. मालोजी बाबा तात्काळ महाराजांना सांगतात की तुम्ही पहिले नावडी जवळ करा. नावडी म्हणजे त्यावेळचे जे नावडी बंदर होते, जवळपास सरदेसाईंच्या वाड्यापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती असणारे हे नावडी बंदर होतं. तर ते नावडी जवळ करायला सांगतात, कारण नावडीवरून महाराज तर जयगड नदीमार्गे दक्षिणेकडे जाऊ शकतात किंवा इकडे वरती महाडकडे जाऊ शकतात, असा तो मार्ग होता. त्यामुळे महाराजांना सगळ्यात अगोदर नावडी जवळ करायला सांगितली. महाराजांना पूर्णपणे धोक्यात जाणं होते व तात्काळ त्यांनी त्यांचा घोडा नावडी बंदर नेतात, कारण इथं मुकर्रब खानाजवळ युद्ध करण्यात काय अर्थ नव्हता. महाराजांच्या सोबत फक्त चार पाचशे घोडदळ होतं, जास्त सैन्य महाराजांच्या सोबत नव्हतं त्यावेळी. त्यामुळे त्यांनी नावडीकडे जायचा निर्णय पटकन घेतात आणि सोबत हाताच्या बोटावरती मोजण्या इतके सैन्य घेऊन जातात, कारण निम्मे अर्धे तर इथंच सरदेसाई वाड्यावरतीच थांबतात. महाराज पुढे नावडी बंदराकडे जातात. इतक्यात इकडे पाठीमागं सरदेसाई वाड्यावरती हल्ला होतो. तिथं <clears throat> Maloji बाबा धारातीर्थ पडतात, तिथं निम्मा अर्ध सैन्य धारातीर्थ पडतं. महाराजांच्या सोबत त्यांचे मित्र कवी कलशे होते, पण महाराज नावडीवरती पोचताच गणोजी शिर्केंनी आपल्याला किती मोठा धोका दिला आहे त्याची जाणीव होते. कारण मुकर्रब खानाला गणोजी शिर्केने अगोदरच दाखव सांगून ठेवलेलं होतं की महाराज बाहेर पडतानाही कुठल्या मार्गे पडतील, पाण्याच्या मार्गे निघाले तर या मार्गे पडतील, वाटेच्या मार्गे गेले तर त्या मार्गे पडतील. वाटेवरच्या मार्गावरती तर मुकर्रब खान लागलाच होता, पण पाण्याच्या मार्गे बाहेर पडणार असतील तर त्यांनी मुकर्रब खानाचा मुलगा इकलीस खानाला अगोदरच तिथं नेऊन थांबवलं होतं. तो तिथं डाव मांडूनच बसला होता. तोही दीड ते दोन हजाराचा सैन्य घेऊन उभा होता तिथं महाराजांची वाट बघत. महाराज बंदरावरती पोचतात, पण दीड ते दोन हजार सैन्यासोबत लढण्या इतकं सैन्यबळ महाराजांच्या सोबत नव्हतं. त्यामुळे आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती chatrapati sambhaji maharaj हे फंद फितुरीच्या कारणामुळे आपल्यातल्याच माणसांनी दगा दिल्यामुळे नावडी बंदरावरती कैद होतात. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र कवी कलशही कैद होतात. आत्ता सध्या आलो इथं नावडीमध्ये, म्हणजे त्रिवेणी संगमावरती. इथं पाठीमागं त्रिवेणी संगम आहे. तिथं जरा पुढं झाडी झुडूप जास्त आहे, त्यामुळे पुढं जाऊन मला त्या संगमाचं शूटिंग घ्यायला येईना. आणि नावडी बंधारा जो होता तो ह्याच भागात होता आणि पहिले त्याचे जे बंधाऱ्याचे जे अवशेष आहेत ते म्हणजे काहीच नाही तिथं आता. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये स्पॉट बंधारा कुठं होता, म्हणजे कुठं मूळ ठिकाण बंधाऱ्याचं कुठं आहे याचा शोध करणं आता शक्य नाही, कारण इथं कुठलाही अवशेष नाही बंधाऱ्याचा. पण त्रिवेणी संगमाजवळ किंवा संगमावरतीच नावडी बंदर होतं एवढं ऐकून माहिती पडलं आता, स्थानिक माहिती घेतली. आणि याच ठिकाणी आपल्या छत्रपती शंभूराजांना अटक झाली होती.
आता त्यावेळची परिस्थिती आणि यावेळच्या परिस्थितीत खूप मोठा अंतर आहे, भरपूर बदल झालेला आहे. आणि संगमेश्वरपासून जवळपास फक्त दीड ते दोन किलोमीटरचं अंतर आहे, जास्त नाही. तिकडे संगमेश्वरची बाजारपेठ वगैरे आहे पूर्ण वरती, आणि आपण खाली उतरलो पूर्ण, म्हणजे जवळपास एक दोनशे मीटर खाली चालत आलो या गाडी लावून बाहेर नदीच्या काठाला. तर या ठिकाणी जी मेन अटक झाली होती आपल्या राजांना ती त्रिवेणी संगमावरती नावडी बंदरावरती झालेली. कैद केल्यानंतर मुकर्रब खान कुत्र्या कुत्र्यासारखा सुसाट पेडगावच्या बहादूरगडाकडे सुटतो आणि तो जात असताना आपल्या बत्तीस शिराळा मार्गे, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं की बत्तीस शिराळा मी आज का सांगतोय, तर मी बत्तीस शिराळाच आहे आणि आमच्या बत्तीस शिराळा मार्गे छत्रपती संभाजी महाराजांना नेण्यात आलं होतं. आणि त्यावेळी बत्तीस शिराळामध्ये chatrapati sambhaji maharaj आंना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न हा आमच्या बत्तीस शिराळ्यामध्ये झाला होता. आणि आम्ही आजही महाराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात जे धारातीर्थ पडले त्यांच्या आठवणीत शौर्य दिवस सहा फेब्रुवारीला साजरा करतो. त्यांनी त्यांच्या जीवाच्या आकांताने महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो <clears throat> पण तो प्रयत्न अपयशी ठरला, कारण वेळेअभावी ते इतक्या सगळं जलद होऊन गेलं की काहीच लक्षात आलं नाही माणसांच्या की आपला राजा कैद झाला आहे. <clears throat> ज्यांना समजलं ते जीवाच्या आकांताने लढले, पण सगळे प्रयत्न धुळीस मिळाले. कारण कारण जेव्हा आपल्याच घरचे फितूर होतात तेव्हा नियतीपुढे काहीही चालत नाही. आणि मोठ्या लगबगीनं मुकर्रब खान पेडगावला पोचला, बहादूरगडला पोचला. तर हा असा सगळा दगा फटक्याचा खेळ झाला महाराजांच्या सोबत. स्वराज्याचा chhaava अखेर मुघलांच्या तावडीत सापडला. म्हणजे त्याच्यासारखा काळा दिवस आपल्या आयुष्यात कधी होणे शक्य नाही. आणि त्यानंतर महाराजांच्या सोबत काय झालं हे तुम्हा तुम्हा आम्हा सगळ्यांना ज्ञातच आहे. चाळीस दिवस अमानुष अमानवीय घटना त्यांच्यासोबत झाली. म्हणजे ते बोलणं एवढं सोपं नाही कॅमेरासमोर, ते आता तोंडात शब्द पण येत नाहीत तसं. तर ही थोडक्यात माहिती होती सरदेसाईंच्या वाड्यावरती महाराज आले, का आले, कशासाठी आले, कसे कैद झाले, काय घटना घडली त्यांच्यासोबत, या सगळ्या <clears throat> गोष्टींची थोडक्यात माहिती तुम्हाला दिली. आता एवढं सगळं सांगतोय पण ती <laughs> अंतर्गत मनातनं मला भरून आलं की असं कसं होऊ शकतं की आपलीच माणसं आपल्या पाठीत खंजीर खुपसून छोट्या मोठ्या लोभासाठी काहीही घटना करून जातात. वाईट. तर मी आता वाड्यापासून खाली आलेलो आहे. ही तुम्हाला पाठीमागं जुन्या काळातली मंदिरं, महादेव मंदिरं दिसतील तुम्हाला. वाडा जुन्या काळातला नाही, तो नंतर बांधलेला आहे, पण ही मंदिरं महाराजांच्या काळातले आहेत. कदाचित महाराजांचा स्पर्श ह्या मंदिरांनी अनुभवला असेल.
पण ह्या मंदिराची अवस्था आत्ताची जर बघितली तर ती एकदम भग्न अवस्थेत मंदिर आहे, दगडं वगैरे निसटलेले आहेत. तुम्हाला ती मी व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवतोच. ज्यावेळी इथं हल्ला झाला, म्हणजे इथं मुघल सैन्य जेव्हा आलं त्यावेळी मंदिरांची पूर्ण अस्ताव्यस्त त्यांनी भंग करून टाकल्या, पूर्ण मंदिरं पाडले, ती दगडं फोडल्यात. इथंपर्यंत गेलीत की तिने नंदी नंदींची जी मुंडकी असतात वरची ती पण हातोड्यानं फोडलेली आहेत. आणि आतलं जे शिवलिंग आहे त्यातलं शिवलिंग पण पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. म्हणजे कोण कुठला ऐतिहासिक शास्त्रज्ञ तज्ज्ञ असेल ती जी म्हणते ती मुघलांनी मंदिरं बांधली आणि ह्याव बांधलं आणि त्याव बांधलं, त्यासनी एकदा त्यांच्या कुठं पण धरा आणि हिथं आणा आणि त्यांनाही एकदा मंदिरं दावा की मुघलांनी खरं तर काय अवस्था केली आपल्या सनातन धर्माबरोबर, हिंदू समाजाबरोबर काय काय वागले ती ती माणसं, ती इथं आणून एकदा दाखवा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल आपण कोणाबद्दल काय बोलतोय काय करतोय. बेकार वाटलं राव. तीन मंदिर आहेत महादेवांची, तिन्ही मंदिरातनी म्हणजे शिवलिंगाचा लिंगपाठ तेवढा आहे पण शिवलिंगच त्यामध्ये नाही. एवढं बेकार वाटतं का नाही अशा गोष्टी बघितल्यावर. आपलीच माणसं आपलीच ठासाय बसली ही अशीच अवस्था असती. त्यामुळं आपल्याला कळायला पाहिजे की किती दुसऱ्यांच्या बोलण्यात जायचं असतं आणि किती लोभ करायचा असतो कुठल्या गोष्टीचा. chatrapati sambhaji maharaj कसे होते, काय होते हे तर आपल्या सर्वांना ज्ञातच आहे, पण महाराजांच्यासोबत काय घडलं, आपल्याच माणसांनी त्यांचा कसा घात केला ह्याची थोडक्यात माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. ही तुमच्या जवळच्यांना माहिती नक्की पोचवा, घरात नक्की दाखवा, मुलाबाळांना महत्त्वाचं दाखवा, कारण ह्या गोष्टी पाठ्यपुस्तकात कुठेही बघायला किंवा वाचायला मिळणार नाहीत. <clears throat> आपल्या जुन्या सरकारनं पद्धतशीर सगळा इतिहास संपवून टाकलेला आहे. छत्रपती shivaji maharaj फक्त एका पानावरती ठेवले ती, आणि chatrapati sambhaji maharaj त्यांच्याबरोबर आग्र्याला जाऊन आले एवढंच त्या पानात आहे. बाकी काहीही छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल कसलाही इतिहास त्यांनी ठेवलेला नाही. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपला इतिहास सर्वांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, घरातल्या मुलाबाळांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे तुम्ही जितका होईल तितका शेअर करा. हा छोटासा प्रयत्न होता छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल घटनेची माहिती देण्याचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.